नमस्कार, माझे नाव राजनंदिनी नितीन बिराजदार. मी आज तुमच्यासोबत पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिनानि द- दिनाविषयी माझे मनोगत व्यक्त करणार आहे. तरी तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती. सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग, चांदण्यासारखे चमकणारे माझ्या बंधू भगिनींनो, आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळालेला दिवस. या महत्त्वाच्या दिवशी दोन शब्द बोलण्याची संधी देणारी माझे गुरुजन वर्ग, मी त्यांना माझ्या मनापासून आभार मानते आणि मी माझ्या भाषणास सुरुवात करते. आओ झुककर सलाम करो इनको, जिसके हिस्से में मुकाम आता है. कुछ नसीब होता है वह खून जो देश के काम आता है. एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिना दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट हा हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारत ब्रिटिश राजवटीतून मुक्त झाला आणि एक स्वातंत्र्य दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करत असत. जेव्हा आपला भारत देश स्वतंत्र झाला तेव्हाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाल किल्ल्यावर ध्वज फडकावला. तेव्हा त्या वर्षापासून दरवर्षी भारताचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर ध्वज फडकावतात आणि राष्ट्रगीत गातात आणि एकवीस तोफांसह सर्व शहीद झालेल्या स्वातंत्र्यवीरांना श्रद्धांजली वाहतात आणि भारताचे पं भारताचे पंतप्रधान आपल्या भाषणाद्वारे देशाला संबोधित करतात. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. जाता जाता एवढेच म्हणावे वाटते की जाता जाता एवढेच म्हणावे वाटते की ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी, ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले. Thank you.